या मंडळाचे सर्व पदाधिकारी, आज विश्वरत्न महामानव बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती यानिमित्त सकाळपासून मी फिरतोय. जवळजवळ या 18वा कार्यक्रम मी आज सकाळपासून अटेंड करतो. संपूर्ण तालुकाभर अतिशय जल्लोषाचं वातावरण आहे. सगळे लोक हर्ष उल्हासाने, आनंदाने बाबासाहेबांची 134वी जयंती साजरी करतात. ह्या निमित्त मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि बाबासाहेबांच्या बद्दल अनेक वक्त्यांनी सांगितलं असेल, पण बाबासाहेब किती मोठे होते हे खरं म्हणजे तुमच्यामुळे मला विधानसभेत तुम्ही या माध्यम पाठवलं आणि आदरणीय देवेंद्रजींनी त्या विधानसभेमध्ये ह्याच्यावर राज्यघटनेवरती म्हणजे संविधानावरती जेव्हा चर्चा केली तेव्हा त्याला उत्तर देताना सांगितलं, बाबासाहेबांची जी महती सांगितली की अशी आपली राज्यघटना बाबासाहेबांनी लिहिली आहे की जगामध्ये अनेक घटना आहेत, पण त्या जरा घटनेचं सरासरी आयुष्यमान 17 वर्ष आहे. पण परमपूज्य महामानव विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर लिहिली राज्यघटना 75 वर्ष झाली तरी आज पण तशीच तशी. आणि यापुढे जोपर्यंत चंद्र सूर्य जे आहेत तोपर्यंत बाबासाहेबांचं नाव आणि राज्यघटना ही कायम सगळ्यांच्या स्मरणात राहील. देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदीजींनी सांगितलं आहे की माझ्यासाठी जेवढी भगवद्गीता, बायबल आणि कुराण पवित्र आहेत, तेव्हा देश चालवताना तेवढीच पवित्र ही राज्यघटना आहे. आणि या देशाचा कारभार जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत राज्यघटनेप्रमाणेच चालणार. आणि सरकारचं ध्येय धोरण आहे, मला तुम्ही आमदार केलं, महाराष्ट्र सरकारचं ध्येय धोरण आहे की शेवटच्या रांगेतल्या शेवट माणसाचं जीवन कसं सुसह्य होईल ह्यासाठी हे सरकार प्रयत्न करणार आहे. शिष्यवृत्तीचा विषय असेल आणि अनेक बाबासाहेबांच्या कामाचा विषय असेल, इथे बाबासाहेबांचं वसई नालासोपारा या विरार भागामध्ये उचित स्मारक झालं पाहिजे यासाठी मी प्रयत्न करतो आहे. इथे मनवेलपाड्यामध्ये आपल्याला गावाजवळ अतिशय चांगलं एक चांगलं भव्य दिवस बाबासाहेबांच्या नावाने एक आठवण काय स्मरणात राहील असं काम आपल्याला करायचं आहे. तुम्ही मला बोलवलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आता चांगले कार्यक्रम इथे चालू आहेत, मीही 2 मिनिटं कार्यक्रम बघण्याचा मला लाभ मिळाला, त्यामुळे मी अधिक वेळ न घेता तुम्हाला मनापासून पुन्हा शुभेच्छा देतो. जय भीम, जय भीम, जय भीम,
जय भीम.
धन्यवाद सर.
राजा के संग संग झूम लो, आया है राजा, राजा के संग संग झूम लो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर प्यारो.
हीरो का मैं हूँ शेर यारो, अरे कोई न मुझसा यारो. ये सच सच कहता मैं, डट कर रहता मैं, आया है राजा राजा के संग संग तुम लोग आया है राजा, राजा के संग संग तुम लोग.
हॅलो हॅलो. भारतीय बौद्ध महासभा या सभेचे सन्माननीय भिडे सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याबद्दल मी पंचशील मित्र मंडळाच्या वतीने त्यांचे अभिनंदन आणि आभार मानतो. मी त्यांना निमंत्रित करेन की त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. भिडे सर, भिडे सर. धन्यवाद सर. इकडे इकडे पुष्पार्पण करायला येत आहे.